श्लोक 27वा. प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. अर्थ, प्रकृतीच्या गुणांनी सर्व प्रकारे सर्व कर्मे केली जातात हे खरे आहे, पण अहंकाराने विशेष मूढ बनलेला माणूस मीच करता आहे असे समजतो. विवरण. मागील श्लोकात सकाम कर्म करण्याचा बुद्धिभेद म्हणजे सकाम करणाऱ्यांचा बुद्धिभेद ज्ञानी माणसाने करू नये, त्यांना त्यांचे कर्मापासून परावृत्त करू नये असे सांगितले आहे. या श्लोकात कर्म कसे होते, कर्माचे कर्तृत्व कोणाकडे आहे याचा विचार सांगितला आहे. सर्वसामान्य माणूस मीच करता आहे असे समजतो. विशेषतः कोणत्याही चांगल्या गोष्टीचे श्रेय तो स्वतःकडे घेतो, परंतु तत्वदृष्टीने विचार केला तर तो करता नाही असे सिद्ध होते. सर्व प्रकारची कर्मे आपोआपच होत असतात, कारण प्रकृतीचे गुणांमुळे अशी कर्मे होतात. प्रकृती म्हणजे प्रकर्षाने केलेली कृती. आपली प्रवृत्ती अशीच प्रकर्षाने केलेली आहे. यामध्ये मानवाप्रमाणेच प्रत्येक प्राणी मात्र पंचमहाभूते, अगदी दगड, माती, वेगवेगळ्या ठिकाणचे पाणी यांची प्रकृती ठरलेली आहे व त्या त्याप्रमाणे प्रत्येकाची कृती असते. प्रकृती तीन गुणांनी तयार झाली आहे. तीन गुण म्हणजेच सत्व, रज आणि तम. प्रत्येक पदार्थाला किंवा प्राणी मात्राला स्वतःचे विशेष गुण असतात. सारे विश्वाचे जीवनच या त्रिगुणाने झालेले आहे. प्रकृते गुणैः कर्माणि सर्वशः क्रियमाणानि. प्रकृतीच्या गुणांनी सर्व कर्मे पूर्णपणे केली जातात. म्हणजेच कोणत्याही कर्माचे कर्तृत्व कोण्या एका माणसाकडे नसून ते प्रकृतीच्या गुणांकडे असते. एखादी इमारत बांधण्याचे काम करायचे असल्यास त्यात सुतार, लोहार, गवंडी असे अनेक लोक प्रत्यक्ष काम करीत असतात. पैकी प्रत्येकाला असे वाटते की मी नसतो तर हे काम काही पूर्ण झाले नसते. कारण गवंडी भिंत, छत इत्यादी बांधतो, सुतार घराच्या दारे खिडक्या तयार करतो. यापैकी एक काम जरी केले नाही तर ते घर अपूर्ण राहते. म्हणजेच ते काम कोण्या एका व्यक्तीचे नसते, ते सर्वांनी मिळून केलेले असते. यापैकी कोण्या एका व्यक्तीमुळे ते काम अडले मात्र निश्चित असते. एक काम पूर्ण होण्यासाठी अनेकांचे सहकार्य तसेच अनेक गोष्टींचे गुण त्यास कारणीभूत असतात.
या कारागिरांखेरीज दगड, माती, चुना, वाळू, पाणी, लोखंड, जमीन यांची योग्य प्रमाणात उपलब्धता, शेकडो लोकांचे श्रम, कौशल्य यांची गरज असते. पण एखादा कोणीतरी स्थापत्य विशारद त्याला वाटते आणि तो म्हणतो की हे काम मी केले, अहो ही इमारत मी बांधली, पण वास्तवात हे खरे नसते. ज्ञानदेव छान वर्णन करतात, अगा नगर हे राये केले या म्हणण्या साचपिण कीर आहे, परी निरुते पाहता काय शिणले रायाचे हात. अर्थ असा आहे की एखादी नगरी एखाद्या राजांनी वसवली असं सांगतात, पण त्याचा जर असा विस्तृत विचार केला तर हे सगळी नगरी वसवताना प्रत्यक्ष राजांनी काय कष्ट केलेत, त्याला काय क्षीण झाला आहे त्याचा, तर अनेक लोकांच्या सहकार्याने त्यांनी ही नगरी वसवलेली असते. म्हणून भगवान म्हणतात, मी या कार्याचा कर्ता आहे असे समजणे अज्ञानाचे किंवा मूर्खपणाचे लक्षण आहे. मी कर्ता आहे असे समजणाऱ्यांना विशेष मूढ असे म्हटले आहे, कारण प्रत्येक गोष्ट नियतीने ठरवलेली असते. पंचमहाभूतांची प्रकृती ठरलेली आहे, ती सर्व गोष्टी ठरवते. जसे पाण्याने वाहण्याचे काम करावे, अग्नीने प्रकाश व उष्णता देणे, जाळणे इत्यादी कामे करावीत. निसर्गातील नियमांप्रमाणेच प्रत्येक माणसाचे काम नियतीने ठरवून दिले आहे. ते आपापल्या गुणांप्रमाणे होत असते. माणूस म्हणजे आपण केवळ निमित्त मात्र असतो. एखादी अवघड गोष्ट आपल्या हातून झाली की आपण म्हणतो केवळ मी होतो म्हणून झालं, हां, इतरांना हे अजिबात जमलं नसतं, त्यांच्या म्हणजे काय उनके बस की बात नाही आहे असं जे आपण म्हणतो तर ते तसं काही खरं नसतं. वास्तविक तसं काहीच होत नाही, कारण येथे कोणाचे कोणावाचून अडत नाही. पण असं जरी असलं तरी प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीची साठी कोणाची ना कोणाची मदत गरजेचीच असते. कोणी केव्हा काय करायचे ते नियतीने ठरवून दिले असते आणि ते त्याप्रमाणेच घडते. म्हणजे असं बघा की एखाद्या संकटात आपण असतो आणि त्यावेळी एखादा अगदी अनोळखी माणूस येतो आणि आपल्याला मदत करतो आणि आपण म्हणतो की तो अगदी देवासारखा धावून आला. पण तो जो देवासारखा धावून येतो त्याला नियतीने पाठवलेलं असतं आणि ते तसं आधीच ठरलेलं असतं, फक्त आपल्याला त्याची माहिती नसते. म्हणून कोणीही यशाचे म्हणजे मिळालेल्या सिद्धीचे श्रेय स्वतःकडे घेऊ नये. असिद्धीचे म्हणजे अपयशाचे खापरसुद्धा दुसऱ्यावर फोडू नये. असे करणारा अहंकारी माणूस मूढ असतो असे भगवंत सांगतात. अर्जुन युद्धात त्याचे हातून मारल्या जाणाऱ्या आप्त, बंधू, गुरु इत्यादींच्या हत्येचे पाप त्याला लागेल म्हणून युद्ध करायला भीत होता.
पण युद्ध हे नियतीने ठरवले आहे. त्यात कोणाचे हातून कोण मरणार हे सुद्धा ठरलेले आहे. आणि हाच विचार अर्जुनाने समजून घ्यावा असे भगवंताचे म्हणणे आहे. इथे थांबूया.